आज आपण माहिती घेणार आहोत एका अशा नोटाविषयी. खरं तर दैनंदिन जीवनात आपल्या हातात अनेक प्रकारच्या नोटा येतात, नाणी येतात. यापैकी काही नोटा या इतक्या भाग्यशाली असतात की अशी नोट, केवळ एक नोट जर आपल्याजवळ असेल, आपल्या पॉकेटमध्ये, आपल्या तिजोरीत असेल तर मित्रांनो, धन अक्षरशः आपल्याकडे आकर्षित होतं. मोठ्या प्रमाणात पैसा आपल्याकडे खेचला जातो. आपण विश्वास ठेवा, ठेवू नका, मात्र आज आम्ही एका अशा नोटाबद्दल आपणास माहिती सांगत आहोत की ज्या नंबरची नोट जर आपल्याजवळ आली तर चुकूनही ती खर्च करू नका, ती कायम आपल्याजवळ जपून ठेवा. मित्रांनो, हा नंबर हिंदू असेल किंवा मुस्लिम असेल, दोन्ही धर्माच्या लोकांसाठी अत्यंत शुभ फलदायी आहे. आपण बरोबर ओळखलात, सात आठ सहा. ज्या नोटेवर सात आठ सहा हे अंक असतील, अगदी सिरियल मध्ये क्रमाने ती नोट आपण अवश्य घ्या. आणि घेतल्यानंतर करायचं काय मित्रांनो? सर्वात प्रथम ही नोट जर खराब झालेली असेल तर ती व्यवस्थित साफ करा, स्वच्छ करा आणि त्यानंतर ती आपल्या देवघरात आपण ठेवायची, देवाची चरणी ठेवायचे.